नमस्कार, हिरव्या मसाल्यामधला मच्छी तवा फ्राय ही रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. खोबरं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 5-6 हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण, जिरी या सर्वाच्या आपण पेस्ट करून घेऊया. पेस्ट तयार झाल्यानंतर गॅस मी ऑन केलेला आहे. त्यावर 2 चम्मच तेल मी टाकत आहे. तेल चांगले गरम झाले तर त्यामध्ये आपण केलेली सर्व पेस्ट त्यामध्ये टाकायची आहे व गॅस हे आपल्याला मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे. हे आपण चांगले तेलामध्ये परतून घेऊया. गॅस हे मी मीडियम फ्लेमवर ठेवलेले आहे. मसाले हे चांगले परतून घ्यायचे आहे. त्यानंतर अर्धा चम्मच हळद आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करायचे आहे. हळद हे मसाल्यामध्ये चांगले मिक्स झाल्यानंतर एक एक मासे त्यामध्ये मी टाकत आहे. मासे मी अगोदर स्वच्छ धुवून घेतलेले आहे व त्याला हळद व मीठ लावून घेतले. मुरायला मी 5 मिनटं ठेवलेले. ते एक एक मासे मी तव्यावर टाकत आहे. मासे तव्यावर टाकल्याबरोबर आपल्याला लगेच पलटी करून घ्यायची नाही. लगेलगे पलटी केल्याने मासे हे तुटतात व गिळगिळ होतात. त्यामुळे 15 मिनटानंतर आपण पलटी करणार आहे. अशा प्रकारे तुम्ही अशा प्रकारे जर ही टिप फॉलो केला तर तुमचे मासे हे अजिबात तुटणार नाही आणि तव्यावर केलेले मासे फ्राय खूप टेस्टी लागेल, क्रिस्पी लागेल. त्यामुळे 7 ते 8 मिनिटांनी हे पलटी करून घ्यायचे आहे एक एक मासा. या प्रकारे आपली हिरव्या मसाल्यामधला मच्छी तवा फ्राय ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तर मी हे सर्व करत आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.